नमस्कार, तुम्ही डॉक्टर तारळेकर यांचा शुश्रुषा हार्ट केअर सेंटर आणि स्पेशालिटी हॉस्पिटल नेरुळ इथे आलाय. कृपया आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव रुखसाना अजिज फटाकरे, राहणार निजामपूर, तालुका माणगाव, जिल्हा रायगड. माझं वय 55 आता चालू आहे.
आधी तुम्हाला काय त्रास होता थोडक्यात?
इथे यायच्या आधी मी 2 डॉक्टरांकडे गेलेले. मला छातीत दुखायचं, दम लागायचं, जरा चालले की मला म्हणजे अगदी अस्वस्थ वाटायचं, बसले का रिलॅक्स वाटायचं.
हं, हं. ओके.
त्याच्यानंतर मला लोकांनी म्हणजे असं सांगितलं की हे डॉक्टर चांगले आहेत, त्यामुळे आम्ही ह्यांचा पत्ता शोधत इथे ह्या हॉस्पिटलला आलो.
हं.
मी आले त्यावेळेस माझी परिस्थिती खूप बिकट होती.
अच्छा, कसं वाटलं या 5 दिवसात तुम्हाला आमचे डॉक्टर्स, आमचे हॉस्पिटल आणि आमची वैद्यकीय टीम?
खरं बोलायला गेलो तर हा हॉस्पिटल नाही, असं वाटतं की आपलाच घर आहे. आणि डॉक्टर पण आहेत ना, डॉक्टर आहेत ते तर म्हणजे अगदी मला तर असं वाटतं माझ्या भाषेत बोलावं की देव एक वरती आहे आणि हे तारळेकर देव एक खाली आहेत, एक जीव वाचवणारे. आणि दुसरं म्हणजे स्टाफ जो आहे ह्या हॉस्पिटलचा, अगदी ह्या स्टाफ सारखं मी कुठे स्टाफ बघितलं नाही.
हं,
कारण प्रत्येक कधी ना कधी माणसाला म्हणजे आजार पण येतो आणि कुठे ना कुठे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट व्हायची वेळ येते. आणि ह्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाल्यानंतर मला हे अनुभव आलं की इथला स्टाफ जो आहे त्यांना असं वाटतं का हा पेशंट पेशंट नाहीये, आपल्या घरातला मेंबर आहे.
हं. धन्यवाद ताई, तुम्ही तुमचे अनुभव शेअर केलेत. या 5 दिवसात तुम्हाला किंवा तुमच्या मनाला न पटणारी अशी कोणती गोष्ट किंवा आमच्या कोणत्याही कर्मचाऱ्यांकडून तुम्हाला काही त्रास झाला का?
नाही झालं. आधी मला एन्जिओग्राफी केली, त्याच्यानंतर माझे ब्लॉकेज जास्त होते ते माझ्या फॅमिलीला डॉक्टरांनी सांगितलं ऑपरेशन थिएटरमधून त्यांना बोलवून, आणि त्यांचा म्हणजे सल्ला घेतला की एन्जिओग्राफी झालेली आहे पण ह्यांची एन्जिओप्लास्टी करणं गरजेचं आहे.
बरोबर, हां. हं, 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 हं.
त्यामुळे मग आमच्या फॅमिली मेंबरनी सांगितलं की जर गरज आहे तेवढीच तर मग एन्जिओप्लास्टी करा.
हां.
आणि व्यवस्थितपणे एन्जिओप्लास्टी झाली आणि आता मला पण एकदम रिलॅक्स वाटते. वाटतं ना की इकडे तिकडे पळण्यापेक्षा, इथे तिथे धावण्यापेक्षा आणि आपलं जीव धोक्यात वेळ घालवण्यापेक्षा ह्या हॉस्पिटलला गाठणं हे अगदी सगळ्यात उत्तम पर्याय आहे.
हृदयविकाराने जे पीडित लोक आहेत, अशा लोकांना जर तुम्हाला संदेश द्यायचा असेल तर तुम्ही काय संदेश द्याल?
सगळ्या तर मी तर मला जर कोणी विचारलं ना तर हाच सल्ला मी देणार, संजय तारलेकरांची भेट घ्या म्हणून.
धन्यवाद. तुम्ही इथे आलात आणि आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल तुमचा धन्यवाद.
आणि माझा इथे उपचार खूप चांगल्या प्रकृतीने झाला, खूप चांगला झाला, त्याचा मी धन्यवाद करते. ह्या सगळ्या स्टाफचा, डॉक्टरांचा, सगळ्यांचा मी सुद्धा मनापासून धन्यवाद करते.
धन्यवाद. जीवनाच्या पुढील वाटचालीस मी तुम्हाला हॉस्पिटलकडून शुभेच्छा.
आभारी आहे.